देवणी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षांवर अविश्वास ठराव दाखल. देवणी नगरपंचायती 16 मार्च 2025 रोजी स्थापन झालेली असताना अवघ्या 10 वर्षाच्या दुसऱ्या टर्ममध्ये नगरपंचायतमध्ये निवडून आलेले नगरसेवक हे जनतेच्या विश्वासाचा घात करून मनोमनी कारभार करत असल्याने व नुकत्याच नगरपंचायतीच्या 30 सफाई महिला कामगारांना कामावरून कमी केल्याने व काही महिला सफाई कामगारांच्या एक वर्षाच्या थकीत वेतनासाठी या नगरपंचायतीच्या मुख्य अधिकाऱ्यांना वारंवार निवेदन देऊनही त्यांचे प्रश्न मार्गी लागत नसल्याने व सद्यस्थितीत कार्यरत असलेले नगरसेवकांनी या सफाई कामगार महिलांच्या समस्याकडे गांभीर्याने लक्ष न दिल्याने त्यांना या नगरपंचायतीला भीक मागो आंदोलन करून 3013 रुपये दिले. सदर नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदावरून गेल्या 3 ते 4 महिन्यापासून धुसफूस चालू असल्याने व नव्याने दुसऱ्या नगरसेवकास नगराध्यक्षपदाच्या खुर्चीवर बसवण्याच्या कारणावरून नाराज नगरसेवकांनी देवणी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षांवर अविश्वास ठराव शुक्रवारी जिल्हा प्रशासनाकडे दाखल केल्याचं सूत्रांकडून समजत आहे. गेल्या 3 महिन्यापासून नगराध्यक्ष पद बदलून दुसऱ्या नगरसेवकांना संधी द्यावी ही प्रमुख मागणी होती. तसेच धीम्या गतीने होत असलेली विकास कामे व विकास कामे करत असताना नगरसेवकांना विश्वासात न घेणं इत्यादी कारणाने नगराध्यक्षांवर नाराज असलेले काँग्रेसचे 7, राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 नगरसेवक व अपक्ष 2, भाजप 1 असे एकूण 12 नगरसेवकांनी नगराध्यक्षांविरोधात जिल्हा प्रशासनाकडे अविश्वास ठराव दाखल केला आहे. या अविश्वास दाखल केलेल्या नगरसेवकांमध्ये काँग्रेसचे प्रवीण चंद्रशेखर बेळे, मेहरुनिसा इस्माईल शेख, जमीर पाशा मिया तांबोळी, नदीम सलीम मिया मिर्झा, सत्यभामा खंडेराव घुलपे, वंदना राजकुमार बंडगर, बानू बेगम जाफर मिया मोमीन, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्राध्यापक अनिल वैजनाथराव इंगोले, विमलताई विनायक बोरे, भाजपचे किशोर गोविंदराव निडवांचे, अपक्ष निवडून आलेले पण भाजपामध्ये असलेले नागेश्वर आप्पा जीवनी आणि अपक्ष अमित विजयप्रकाश सूर्यवंशी यांचा समावेश असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून देण्यात आली आहे. सदर अविश्वास दाखल केल्याने देवणीसह तालुक्यात एकच चर्चा होत असून काँग्रेस प्रणित नगरपंचायत असलेल्या नगराध्यक्षांवर अविश्वास दाखल होणं म्हणजे एक राजकीय खेळी समजली जात आहे. Vistar News Maharashtraसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी Vistar News पाहत राहा. धन्यवाद.